की भविष्यामध्ये अशी वेळ येऊ नये, काय माणसाचा वळू म्हणून वापर केला जाऊ नये, बरोबर?
हा हा
म्हणजे ज्यांनी स्वतःचं शरीर सांभाळले, ज्यांनी स्वतःचं आरोग्य सांभाळले आणि ज्याच्यामध्ये माणूस म्हणून सगळे डीएनए शाबूत आहेत, अशा माणसाला सोन्यापेक्षा जास्त, हिऱ्यापेक्षा जास्त किंमत येऊ शकते. अशी परिस्थिती येत्या तीस चाळीस वर्षामध्ये आहे. मग त्या माणसाला शिकायची गरज नाही, त्या माणसाला नोकरी करायची गरज नाही, त्या माणसाला बुद्धिमत्ता कमावण्याची गरज नाही. त्यांनी काय कमावलंय? शरीर. आणि ही सुरुवात झालेली आहे. आज अनेक जे निपुत्रिक लोक आहेत बरं का, ते काय म्हणजे दवाखान्यामध्ये टेस्ट ट्यूब बेबी आणि दुसरं काय असतं ते, दुसऱ्याच्या पोटामध्ये गर्भ वाढवणं, हे काय सरोगेसी पद्धतीने हे काय, हे त्याचाच एक सुरुवात आहे, त्याचीच एक प्रकार आहे, बरोबर आहे का?
हा हा सरोगेसी.
अनेक माणसामध्ये स्पर्म काउंट घटलेला आहे नाही, बरोबर का? मग ही माणसं काय करतात माहिती का? स्पर्म विकले जात आहेत, माहिती आहे तुम्हाला? स्पर्म मॅन्युफॅक्चरर कंपन्या निर्माण झाल्या, जगाची गरज आहे, आणि स्पर्म विकले जातात आणि त्यामधून काही प्रेग्नंट होत आहेत लेडीज.